कराडनंतर तपास यंत्रणांचं टार्गेट आता सुदर्शन घुले असल्याची देखील चर्चा रंगत आहे. मस्साजोग प्रकरणाचा आता महाराष्ट्रभर हा प्रकरण तापला आणि त्यानंतर आता Walmik Karad यांनी काल आत्मसमर्पण केलं. मात्र आता Walmik Karad नंतर तपास यंत्रणांचं टार्गेट आता सुदर्शन घुले असल्याचं कळतंय. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील उर्वरित तीन आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी हालचाली सुरू आहेत. बावीस दिवस उलटूनही सुदर्शन घुलेसह तीन आरोपी अजूनही फरारच आहेत. सुदर्शन घुले हा महाराष्ट्रातच असण्याची शक्यता आहे, तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे दोन आरोपी राज्याबाहेर असल्याचा संशय तपास यंत्रणांना आहे. त्यामुळे आता तपास यंत्रणेमध्ये पुढील काळात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील उर्वरित तीन आरोपींच्या सीआयडी मुसक्या आवळणार. बावीस दिवस उलटूनही अद्यापही सुदर्शन घुलेसह तीन आरोपी फरार आहेत. त्यामुळे आता आगामी काळात या संदर्भात कारवाईला वेग येणार अशी देखील चर्चा रंगत आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील उर्वरित तीन आरोपींच्या सीआयडी मुसक्या आवळणार या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी Beed मधून पुन्हा एकदा उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, बावीस दिवस हत्या होऊन बावीस दिवस उलटलेत, मात्र मात्र अद्यापही तीन आरोपी हे फरार आहेत. त्यामुळे आता सीआयडीचं यानंतरचं मुख्य टार्गेट जे आहे Walmik Karad यांच्या आत्मसमर्पणानंतर आता इतर आरोपी असल्याची चर्चा रंगत आहे. काय या संदर्भात सविस्तर माहिती आहे?
नक्कीच Walmik Karad हे खंडणी प्रकरणातील आरोपी आहेत. त्यांनी काल पुणे येथे आत्मसमर्पण केलं. त्यांना रात्री न्यायालयानं चौदा दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावली. सध्या ते Beed शहरात सीआयडीची जी पोलीस कोठडी आहे त्या ठिकाणी आहेत. तर दुसरीकडे या हत्या प्रकरणातले जे आरोपी आहेत सुदर्शन घुले याच्यासह इतर दोघे, तर हे आता सीआयडीच्या रडारवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याच आरोपींच्या अटकेसाठी आता ग्रामस्थ देखील आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच यांचा माग करण्यासाठी आता सीआयडी शर्थीचे प्रयत्न करत आहे. थोड्याच वेळापूर्वी हाती जी माहिती आली आहे त्यामध्ये हा जो सुदर्शन घुले आहे त्याच्या कुटुंबियांची देखील चौकशी पोलिसांनी केली आहे. त्यांच्या संपर्कात हे आरोपी आहेत का हे देखील तपासलं जात असून जे जे ज्या ज्या शक्यता यामध्ये पडताळता येतील त्या त्या दिशेने आता पोलीस प्रयत्न करताना दिसत आहेत आपल्याला.
नक्कीच उदय, खरं तर पोलिसांच्या हाती आगामी काळात काय लागतं आणि पुन्हा हे आरोपी कधी ताब्यात घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.